या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी मोठ्या ताफ्यासह निघालो.
गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये जो विकासाचा विजयरथ सुरू आहे, त्याची हॅट्रिक चार जूनला देशाच्या जनतेने केली. मोदीजींना आशीर्वाद दिला. पुन्हा एकदा ह्या देशाची सेवा करण्याची संधी मोदीजींना दिल्यानंतर खऱ्या अर्थाने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. आणि ह्या वातावरणामध्ये bhiwandi लोकसभेमध्ये काही कारणास्तव महायुतीला पराजय पत्करावा लागला. कार्यकर्त्यांमध्ये नैराश्याचं वातावरण तयार झालं, कारण ही जी हार आहे ती कार्यकर्त्यांच्या कोणाच्याच पचनी पडलेली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जे नैराश्य आहे, जी उदासीनता आहे, ती उदासीनता दूर करण्यासाठी मी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेला आहे. मी कदाचित आता आल्यामुळे काही लोक प्रतिक्रिया देतील की हे आधी केलं असतं तर असं झालं असतं, तसं झालं असतं. मी अतिशय जबाबदारीने सांगतो, माझ्या आधीही आणि माझ्या नंतरही मी जेवढं काम केलं किंवा मी जेवढा या लोकसभा क्षेत्रामध्ये प्रवास केला किंवा वेळ दिला, तेवढा आधीही कोणी दिला नव्हता आणि नंतरही कोणी देणार नाही. कोणी प्रश्न विचारेल त्याच्या आधीच हा हे उत्तर मी दिलं. आणि खऱ्या अर्थाने काल मी बदलापूरला गेलो, बदलापूरमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद केला. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि जोश निर्माण झाला आणि सगळ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की मिशन दोन हजार एकोणतीस सुरू करा. नगरपालिकेच्या त्यांच्या निवडणुका आहेत, तिथे महापालिकेच्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्यांनी पक्षासाठी सतत काम करत राहावं. मोदीजींनी जेव्हा पाच जूनला बैठक घेतली मंत्रिपरिषदेची, तेव्हा एका वाक्यात सगळ्यांना सूचना केल्या, जो साथी साथ में आए हैं उनको बधाई, जो पीछे रह गए हैं उनको रुकना नहीं है, चलते रहना है. आणि मोदीजींचा संदेश घेऊन खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा उत्साह आणि जोश निर्माण करण्यासाठी मी निघालो.